अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली गावच्या स्मशानभूमीत मध्यरात्री अघोरी अशी पूजा करणारा मांत्रिक शिरोली गावातील किशोर लोहार हाच असून त्याच्यासह इतर साथीदारांवर महाराष्ट्र जादूटोणा आणि अघोरी प्रथा कायदा 2013 अंतर्गत कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी माजी राज्य युवा सचिव महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे गिरीश फोंडे यांनी लेखी पत्राद्वारे शिरोली पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली आहे. शिरोली गावातील स्मशानभूमीत अघोरी पूजा करून बाटलीमध्ये आत्मा बंद केला असून 2 दिवसात त्याचे रिझल्ट मिळतील असे मांत्रिक किशोर लोहार बोलत होता. अघोरी कृत्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाल्यावर संपूर्ण गावात एकच खळबळ उडाली. मध्यरात्री काही अनोळखी लोकांनी स्मशानभूमीमध्ये तंबू ठोकून तंत्रमंत्र सुरू केले. त्यांनी हातात लिंबू घेऊन मंत्रोच्चार केले. 3 ठिकाणी बसून जप केला आणि काही नावे घेत अघोरी पूजा केली. या दरम्यान बाटलीत काहीतरी टाकून आत्मा बंद केल्याचे दृश्यही व्हिडिओमध्ये दिसत आहे. या व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्यानं viral झाल्यानंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबतचा प्रसार माध्यमामध्ये बातम्या प्रसिद्ध झाल्यावर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता यांनी स्वतः यामध्ये लक्ष घालून पोलिसांचा एक पथक तयार करून गावात संबंधित व्यक्तीला ताब्यात घेण्यासाठी पाठवले होते. हे पथक दुपारी 1 वाजता शिरोली गावामध्ये येऊन गेले. स्मशानभूमी येथे पाहणी केली, तसेच संबंधित मांत्रिकाच्या घरी सुद्धा जाऊन आले, पण मांत्रिक जागेवर नव्हता, फरार झालेला. तसेच शिरोली पोलिसांनी सुद्धा गावातून त्याची चौकशी करून त्याला शोधण्याचा प्रयत्न केला, पण तो फरार होता. याबाबत शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी मांत्रिक किशोर लोहार याला शोधण्यासाठी पथक तैनात केले असल्याचे सांगितले.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. महामेडिया 24 सदैव तत्पर.